नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
दिनांक 11/3/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये मीटिंग आयोजित केली गेली होती. त्यामध्ये सरपंच रुपेश अरुण गायकवाड अध्यक्ष, तर कार्याध्यक्ष विजय सुरेश गायकवाड, उपाध्यक्ष रणधीर बुधाजी यादव, अशोक विजय चौरे, सचिवपदी सुरेश बाबूराव गायकवाड, खजिनदारपदी राहुल अरुण गायकवाड निवड करण्यात आली. कमिटीचे ज्येष्ठ सल्लागार प्रकाश बाबूराव गायकवाड यांनी पदे जाहीर केली. यावेळी प्रमुख सल्लागार विकास गायकवाड, भगवान रोकडे, निवृत्ती गायकवाड, भरत गायकवाड, गौतम गायकवाड, पंडित लोखंडे, अंकुश वंजारी, कोंडिबा रोकडे, संतोष गायकवाड, शुद्धधन रोकडे, निलेश गायकवाड, महेंद्र वंजारी, राहुल कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.